जातवेद शब्दाचा एक अर्थ साधारणपणे असा आहे की जो सर्ववेत्ता आहे असा अग्नी, जो सर्ववेत्ता आहे असा अग्नी, सर्व जाणणारा अग्नी. अग्निमिळे पुरोहितम, ऋग्वेदातलं पहिलं वाक्य. तर अर्थ ज्यांना लिहून घ्यायचं आहे सरळ सरळ त्यांनी लिहून घ्यायला हरकत नाही. हे जातवेदा, सुवर्णाप्रमाणे तेजस्वी कांती असणारी, भक्तांच्या सर्व दुःखांचे हरण करणारी, भक्ताच्या सर्व दुःखांचे हरण करणारी, जिने सुवर्ण व रौप्याच्या अलंकाराच्या माळा धारण केल्या आहेत, जिने सुवर्णाच्या व रौप्याच्या विविध अलंकारांच्या माळा, या विविध अलंकार धारण केले आहेत, जी चंद्राप्रमाणे सौम्य प्रकाश देणारी व आल्हाद देणारी आहे, जी चंद्राप्रमाणे सौम्य प्रकाश व आल्हाद देणारी आहे, जिने तेजस्वी सुवर्ण अलंकार धारण केले आहेत, किंवा जिचं सर्व अस्तित्व सुवर्णमय आहे, किंवा जिचं संपूर्ण अस्तित्व सुवर्णमय आहे, हिरणमयी, जिचं संपूर्ण अस्तित्वच सुवर्णमय आहे, अशा त्या सर्व शुभलक्षण संपन्न मातेला माझ्या गृहात व माझ्या कार्यक्षेत्रात, माझ्या गृहात व माझ्या कार्यक्षेत्रात येऊन प्रतिष्ठित होण्यासाठी, येऊन कायमचा निवास करण्यासाठी, येऊन कायमचा निवास करण्यासाठी आवाहन कर. कोणाला सांगितलं गेलंय? जातवेदो.